महिला आरोग्य कर्मचाऱ्याचा अपमान, आरोपींवर कारवाईची मागणी. पेठ तालुक्यातील करंजाळी गावात ग्रामसभेत महिला आरोग्य कर्मचाऱ्याला सार्वजनिकरित्या अपमानास्पद वागणूक दिल्याची गंभीर घटना उघडकीस आलेली आहे. लैंगिक छळाच्या तक्रारीनंतरही पीडितेला न्याय मिळण्याऐवजी ग्रामसभेत तिच्यावर गावाची बदनामी तूच केलीस अशा प्रकारची वक्तव्य करण्यात आली. या प्रकारामुळे पीडित महिला मानसिकदृष्ट्या खचल्याची माहिती समोर येते. 18 ऑगस्ट 2025 रोजी करंजाळी ग्रामपंचायतीने आरोग्य विभागातील कर्मचारी आणि मेडिकल ऑफिसर्स यांना रुग्णांच्या तक्रारींवर चर्चा करण्यासाठी पत्र दिले. मात्र बैठकीदरम्यान पीडितेला तिच्या लैंगिक छळ प्रकरणाची माहिती सार्वजनिकरित्या दे असं सांगण्यात आलं, ज्यामुळे तिचा मानसिक त्रास वाढला. संबंधित आरोपी JMOला 17 जुलै 2025 रोजीच निलंबित करण्यात आले होते, तरी हा विषय ग्रामसभेत चर्चेला घेण्यात आला. या प्रकरणात पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. महिला हक्क संघटनांनी या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला असून जबाबदारांवर कठोर कारवाईची मागणी होते आहे. तसेच या घटनेनं ग्रामपंचायत आणि स्थानिक प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात.
नमस्कार सर्वांना. मी करंजाळी PHC येथे कार्यरत आहे स्टाफ नर्स म्हणून पेठ तालुक्यातील. सगळ्यात प्रथम तुम्हाला सांगण्याचा उद्देश किंवा ही बातमी देण्याचा उद्देश हा आहे की दिनांक 18 तारखेला करंजाळी PHCत आम्हाला एक पत्र देण्यात आलं होतं ग्रामपंचायत थ्रू की तुम्हाला रुग्णांच्या तक्रारी आहे, त्याच्यामुळे सभेत सर्वांनी हजर राहायचं. तरी आम्ही सर्वजण 1:30 वाजेच्या सुमारास ग्रामपंचायत येथे सर्व कर्मचारी, आमचे मेडिकल ऑफिसर, आम्ही सगळे लोक तिथं हजर होतो. बरंच तुर्तास सुरुवातीला जो ग्रामपंचायत सदस्य आहे गौरव गवळी, त्याने उभं राहून हा एक मुद्दा मांडला का बुवा ग्रामपंचायत म्हणजे PHC येथील जे MO आहे त्यांच्यावर लैंगिक छळाची तक्रार दिलेली होती, तरी माननीय CO मॅडमांनी ते आदेशित करण्यात म्हणजे त्याचा जो निर्णय तो देऊन दिलेला होता जुलै 17ला, त्याच तो त्यांना सस्पेंड करण्यात आलेलं होतं. परंतु जुलै 17 उलटल्यानंतर पण आम्हाला तिथं बोलवलं आणि त्याच्यानंतर त्या गौरव गवळीने हा मुद्दा उचलला का लैंगिक छळाची तक्रार तुम्ही दिली, त्याच्यामुळे आमच्या गावाची बदनामी झाली, असं ते सरपंच पण याच्यामध्ये सहमत होते, तेही बोलत होते. आणि ह्या जे जे काही ती सभा चालू होती त्या सभेमध्ये टोपले सर करून आहे, ते जिल्हा परिषद रिटायर शिक्षक आहेत, त्यांनी हा मुद्दा थोडा खेचून काढला आणि त्यांनी सांगितलं का नेमकं तुमचा लैंगिक छळ कसा झाला हे आम्हाला सांगा. याच्यामध्ये आमचा जो ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आहे विश्वनाथ कांतीलाल गवळी, हा तिथला स्थानिक आहे. या स्थानिकांनी जे ग्रामपंचायत सदस्य आहे त्यांना, दुसरी गोष्ट, ह्या सगळ्या षडयंत्राच्या मागे गणेश गवळी आहे, तर ते झिरवाळ साहेबांची ओळख दाखवतात आणि त्या ओळखीचा हे गैरफायदा घेतात आणि ते सांगतात की तुझ्याने काय होईल ते तू करून घे, आम्ही बघून घेऊ, साहेब आमचे आहेत, अशा प्रकारे मला धमकी देतात.
तर हा सगळा प्रकार चालू असताना मी ग्रामसभेला विनंती केली का जर माझी ड्युटीबद्दल काही तक्रार असेल तर ते तुम्ही बोला, रुग्णांच्या बाबतीत तक्रार असेल ते बोला, मी ड्युटीला वेळेवर येत नाही किंवा माझं काम व्यवस्थित नाही आहे, तर हे सगळे विषय सोडून तुम्ही फक्त लैंगिक छळाचा विषय घेतला. तर माझं सर्व बहिणींना भगिनींना हेच एक निवेदन आहे किंवा एक आवाहन समजा तुम्ही का जर आपल्या ड्युटीच्या इथं जर कार्यक्षेत्रात आपल्याला त्रास होत असेल तर आता दुसरीकडे सरकार म्हणतं की तुम्ही अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडा आणि वाचा फोडली तर तिथले स्थानिक लोक आपण तिथं कार्यरत असताना अशा प्रकारे बोलतात का तुम्ही आमच्या गावाचं सांगितलं त्याच्यामुळे इथं कोणी मेडिकल ऑफिसर ड्युटी करायला तयार नाहीये, आमच्या गावाची बदनामी झाली. आज 70-80 लोकांमध्ये मला त्यांनी हा प्रश्न केला की नेमका तुमचा लैंगिक छळ कसा झाला, आणि मी त्यांना सांगितलं कशा प्रकारे ते यमो आमच्या लेडीज मेडिकल ऑफिसर असो मी असो त्यांना हात लावणं, हात फिरवणं असे घाणेरडे प्रकार याच्याबद्दल आम्ही पेनड्राईव्हमध्ये व्हिडिओ सुद्धा दिलेले आहे. आणि दुसरी गोष्ट ग्रामस्थांनी पण त्याच्यावर सही दिलेली का ह्या वैद्यकीय सेवा पुरवण्यात ते डॉक्टर कसे कमी पडतात हे गावातल्या लोकांनीच लिहून दिलेलं आहे. तरी पण मी त्यांना सांगितलं की आम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊ, तुम्ही आम्हाला एक पत्र द्या. आणि ग्रामसेवक अधिकारी जे आहे, ग्रामपंचायत अधिकारी सॉरी, त्यांना सांगितलं का सर तुम्ही आम्हाला एक पत्र द्या, विशाखाचे नियम तुम्ही लोकांना सांगा की पब्लिकली हा विषय बोलला गेला पाहिजे किंवा नाही बोलला गेला. आम्ही उत्तर द्यायला नाही नाही म्हणत, आम्ही उत्तर देऊ. आणि याच्यामध्ये मी एकटी नाहीये, मला टार्गेट करण्यात आलं गणेश गवळी याच्या सांगण्यावरून आणि हे बाकीचे लोक याच्यामध्ये सामील झाले. एक म्हणजे यांनी पदाचा गैरवापर केला सर. जर का याच्यामध्ये आमचा काही त्रास आहे, माझ्या ड्युटीची तक्रार आहे, माझ्या ड्युटीत कोणाचा जीव गेला ते तुम्ही बोला, पण सेवा देत नाही असं काही नाहीये. इतर परमनंट कर्मचारी तिथं कामावर येत नाही, नाईटला तिथं कोणी थांबत नाही. आम्ही कॉन्ट्रॅक्च्युअल असून आता आमचं आंदोलन सुद्धा चालू आहे, कॉन्ट्रॅक्च्युअल असून आम्ही 24/7 सर्व्हिस तुम्हाला देतोय, तिथं सेवा कमी पडू नये तर आम्ही आमची जीवाची बाजी लावून तिथं थांबतो. आमच्या क्वार्टरला कड्या लागत नाही. उद्या उठून कोणी आमच्यावर अतिप्रसंग केला मग त्याच्यानंतर आपण कॅन्डल घेऊन जस्टिस मागणं हे तुम्हाला पटत असेल तर तुम्ही तुमच्याही प्रतिक्रिया आम्हाला कळवा. जर आपल्याला त्रास होत आहे लेडीजला तर तिने बोललं नाही पाहिजे का, आणि बोललं तर तिला अशा प्रकारे छळ करत असतील तर हे मला तरी असं वाटतं का याच्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे. जर आम्ही तक्रार दिली त्याच्यामुळे जर मला एवढं प्रेशराईज होतंय तर बाकी ज्या महिला असतील त्यांना जरी तक्रार होत असेल तर त्या कशाला पुढे येतील. सगळेजण आवाहन करता विशाखा समितीकडे तुम्ही या, तक्रार निवारण समिती तुमच्याकडे आहे, चाकणकर मॅडम सांगतात की आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आता त्यांनी आम्हाला न्याय तर दिलाच आहे, परंतु न्याय दिल्यानंतर ह्या लोकांनी त्याचा बाऊ केला आणि त्याच्यानंतर ह्या सभेला आमचे जे आता तात्पुरते स्वरूपात ज्यांना हे दिलेलं आहे मेडिकल ऑफिसरचा चार्ज ते पण तिथं हजर होते. आणि त्या सरांनी सुद्धा असं सांगितलं नाही का बा आमच्या ज्या स्टाफ आहे तुम्ही त्यांना असे प्रश्न विचारताय तर त्याच्यासाठी तुम्ही पत्र दिलं होतं का नाही. उलट आमचे यमो तिथं असं म्हणतात की बा म्हणजे त्यांचं म्हणणं की मलाही अंधारात चार्ज देऊन दिलेला आहे, मलाही ड्युटी करायला भीती वाटते. जर तुम्ही चुकीचे नाहीये, जर तुम्हाला कर नाही तर तुम्ही घाबरता कशाला आहे? तो व्यक्ती आरोपी होता म्हणूनच त्याला शिक्षा झाली. आता सीओ मॅडमांनी जर आदेश दिलं, पत्र काढलं, त्यांना सस्पेंड करून ते त्या आहे त्या दुसऱ्या जागेवर जॉईन झाले, तरी पण मग ही गोष्ट पुन्हा पुन्हा त्यांनी का तिथं आणली? म्हणजे यांना टार्गेट करायचं होतं, एखाद्या महिलेला कसं टार्गेट करायचं. आता मला तिथं राजीनामा द्यायची वेळ आली आणि त्याच्यामध्ये ते टोपले सर म्हणतात तुम्ही बदली करून निघून जा. पण माझी जर पेशंटची तक्रार नाहीये, मी क्रिटिकल तर क्रिटिकल डिलिव्हरी करते, माझ्याकडे 13 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, मी बाय प्रोफेशनली MSc nursing गायनेकमध्ये मी केलेलं आहे. जर माझी काही चूक आहे तर ते बोला, चुकीबद्दल न बोलता शेवटी त्यांनी ॲट्रॉसिटीचा विषय शोधला. पण मी पण एनटी कास्टमध्ये येते, मी पण मागासवर्गीय, माझे मिस्टर SC कास्टमध्ये येतात. तर हे का त्यांनी हा वापर न करता आता पदाचा त्यांनी गैरवापर केला, परंतु जातीवाद पण त्याच्यामध्ये आणला. आणि आम्हाला पत्र फक्त एवढंच दिलेलं होतं का रुग्णांच्या तक्रारी आहे म्हणून तुम्ही तिथं या. आणि त्यांनी हा विशाखाचा विषय, लैंगिक छळाचा विषय तिथं काढला. तरी मी त्यांना विनंती केली का तुम्ही आधी याची गाईडलाईन माहिती करा, तुम्ही एवढ्या लोकांमध्ये बोलायला होता. आज तुम्हालाही बहीण मुली आहेत, जे सर मला हे प्रश्न करत होते एवढ्या सभेत, त्यांनाही 2 मुली आहेत आणि ते जिल्हा परिषद रिटायर शिक्षक आहे, आता 1 महिना सुद्धा झाला नाही त्यांना रिटायर होऊन. त्यांना पण मी तेच बोलले का तुम्ही स्वतः एवढे वर्ष सेवा दिलेली आहे, तरी पण तुमच्या मुलींवर जर असा प्रसंग असता तर तुम्ही सभेत विचारलं असतं का? अक्षरशः अर्धा तास मी सभेमध्ये रडत होती. त्याबाबतचे व्हिडिओ फुटेज सगळे, माझ्या मिस्टरही तिथं थोडा प्रतिरोध करायला लागले, तर माझ्या मिस्टरांना बोलले तुम्ही बाहेर निघा, तुम्ही ग्रामस्थ नाहीये. आणि आमचा जो ड्रायव्हर आहे जो त्याची मिसेस मला तिथं शिवीगाळ करत होती, मला मारायला उठले ते लोक. म्हणजे अन्यायाच्या विरोधात आपण बोलायचं नाही का? आणि मग कशा प्रकारे जर लेडीजला, म्हणूनच महिला विशाखा समितीपर्यंत का नाही पोहोचत, तर त्याच्या मागचं कारण हेच आहे. एकदा जर अर्ज दिला तर सगळी यंत्रणा हात धुवून मागे लागते. आता कॅबिनेट मंत्री आहेत तर कॅबिनेट मंत्र्यांनी थोडंसं याच्याकडे लक्ष घातलं पाहिजे. आज हा जो विषय आहे नाशिक जिल्ह्याचा, हा विधानसभेमध्ये सुद्धा गेलेला आहे. आता ते निकाली काढण्यात आलेले आहे, तरी पण हे झिरवाळ साहेबांचं नाव सांगून जर आम्हाला घाबरवत असतील, माझी तक्रार सुद्धा घ्यायला तिथं सगळे मागे पुढे बघत होते. शेवटी DYSP सरांना भेटल्यानंतर मला तिथं लवकरात लवकर तक्रार घेतली. सर तक्रार दिलेली आहे त्यांच्यावरती BNS 74, BNS 351, 352 असे प्रकारचे कलम आहेत. आणि दुसरी गोष्ट सर, आता तो ड्रायव्हर जो आहे तो आता तो आणि मी एकाच PSC ला ड्युटीला आहे, त्याच्यामुळे कसं आहे सर, हे माझ्यावर घातपात पण करू शकतात, तर तो कार्यरत कसं काय आहे तिथं. आणि दुसरी गोष्ट सर, यांनी पदाचा गैरवापर केलेला आहे ना. जर ते ग्रामपंचायत सदस्य आहे, तो यंग पोरगा आहे, त्याने आधी माहीत केलं पाहिजे की गाईडलाईन काय आहे. तुमच्या महिला आहे, तुम्ही महिलांना विचारायला लावा, आम्ही नाही नाही म्हणत आहे. आणि ह्या तक्रारीमध्ये आम्ही 4 महिला आहेत, आम्ही सगळे तुम्हाला सांगू ना, परंतु हे सगळं एक्सपोज करायची वेळ आली आणि लेडीज एक्सपोजरसाठीच घाबरतात सर. तसेच माझी एवढीच तुमच्या माध्यमातून म्हणा ही कळकळीची विनंती आहे की याच्यावर योग्य तो न्याय मिळावा आणि सगळ्या महिलांनी पुढे येण्यासाठी आपल्याला काय करता येईल हे करतो आपण, पण महिलाही पुढे येतात. पण आता तुमच्या माध्यमातून हे सगळ्यांपर्यंत जाणारच आहे, पण तरी कोणीही महिलेने न घाबरता हे पुढे आलं पाहिजे आणि कुठलीही भीती बाळगायची नाही. न्याय सगळ्यांना मिळतो, कायदा सगळ्यांसाठी आहे, म्हणून घाबरून न जाता फेस करायचं आणि मी फेस करायचं ठरवलंय. धन्यवाद.